Loha तालुक्यातील हरबळ येथून माहूर पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. हरबळ येथून सालाबाद प्रमाणात निघणाऱ्या या पायी दिंडी सोहळ्याचा प्रारंभ गुरुवारी झाला आहे. हे दिंडीचं 12वं वर्ष आहे. संत परंपरेची चाल असलेली ह्या पायी दिंडी सोहळा संतांच्या पवित्र वाणीची परिचिती यावी यासाठी संत समर्थ सद्गुरू बाळगीर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व संत श्री श्यामगिरी गुरु ऋषीगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाने या पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन केलं जातं. या दिंडीचा समारोप 23 फेब्रुवारी रोजी माहूर येथे होणार आहे.
आज दिनांक 15 फेब्रुवारी 2024 श्री दत्तात्रय देवस्थान हरबळ येथून ही पदयात्रा प्रारंभ झाली व या प्रवासामध्ये 10 दिवसाचा प्रवास आहे. पहिला मुक्काम आमचा श्री काळेश्वर मंदिर विष्णुपुरी, असं करीत करीत 10 दिवस आमच्या भक्तांच्या पंक्ती आहेत आणि फराळाची नाश्त्याची चांगल्या पद्धतीने व्यवस्था आहे भक्तांसाठी. यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या दिंडीमध्ये सहभागी आहेत. सर्वांना अन्नदान, फिल्टरचं पाणी, सगळी या ठिकाणी व्यवस्था आहे. व शेवटच्या दिवशी 23 तारखेला या दिंडीची दत्तशिखर माहूर या ठिकाणी सांगता होईल 23/2/2024 रोजी. त्या ठिकाणी अजून खूप मोठा या भक्तमंडळीचा जनसागर जमत आहे व मोठ्या उल्हासात भव्य आणि दिव्य ही पायी दिंडी सोहळा आमचं हे 12वं वर्ष आहे व चांगले थाटामाटात पार पडेल एवढीच श्री दत्तप्रभूच्या चरणी प्रार्थना करतो. आज आमच्या या पदयात्रेमध्ये पंचक्रोशीतील 20-25 गावची भक्तमंडळी सहभागी आहे. तसेच तेलंगणामध्ये आहे, आमच्या तेलंगणामधली भक्तमंडळी आहे, इकडची तर आपल्या नांदेड जिल्ह्यातली आमच्या या परिसरातली 20-25 गावची भक्तमंडळी सोबत आहे. या ठिकाणी या धार्मिकतेकडे थोडंसं युवा पिढीचं दुर्लक्ष होत आहे, त्याच्यामुळं ही पदयात्रा आम्ही आयोजित केली आहे की बाबा सर्व जे युवा पिढी जी आहे याच्या माध्यमातून चांगले आपल्या देवदेवीच्या परमार्थाच्या नादी लागावं आणि व्यसनापासून दूर राहावं याच्यासाठी ही आमची पदयात्रा आहे. देवा दत्ता देवाता दत्ता ह्या नामस्मरणामध्ये दत्तप्रभूच्या जयघोषामध्ये ही दिंडी माहूरगडापर्यंत अशीच या हायवेनं जात आहे.
या दिंडीचं काय महत्व आहे? दरवर्षी तुम्ही दिंडीचं आयोजन करता, काय महत्व आहे?
या दिंडीचं महत्व आहे की बाबा ही जी पिढी आहे आपली, आपले जे आता आमची मठ संस्थान आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आमच्या दत्तशिखर माहूरगडाच्या आधिपत्याखाली हे संस्थान चालत असतात. त्याच्यामुळं आम्ही ही पदयात्रा ही नवीन 2000 आमचे तर 12 वर्ष झाली, पण इतरत्र ही दिंड्या जात होत्या एक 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 अशा, म्हणजे आम्ही सर्वत्र ही दिंड्या या देवदत्त दशनाम असोसिएशनच्या माध्यमातून सर्व दिंड्या एक करून आम्ही माहूरगडाकडे जात असतो.
जवळजवळ 12 वर्षापासून दत्त संस्थान हरबळ येथील संत श्री श्यामगीर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 12 वर्षापासून ही दिंडी माहूरगडाकडे जात असते. या पायी दिंडीमध्ये आमच्या हरबळच नाही तर परिसरातील वडेपुरी असेल, नंदनवन असेल, टेळकी असेल, आलेगाव असेल, या परिसरातून मोठ्या भाविक मोठ्या उत्साहानं दत्तनामाचं नामस्मरण करून या दिंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि असंच दैनंदिन आम्ही जवळजवळ 10 दिवस ही यात्रा आमची माहूरगडाकडे जाणार आहे. वाटेने जागोजागी त्यांची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, फळाची व्यवस्था, चहाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी याचं नियोजन केलेलं आहे. संत श्री श्यामगीर महाराज यांच्या कृपेने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत कसल्याही प्रकारचे आमच्या या पायदिंडीला गालबोट न लागता मोठ्या उत्साहानं ही आमची दिंडी माहूरगडाकडे जाते. आणि शेवटच्या दिवशी सव्वाखंडी तांदळाच्या महापूजेनं त्या ठिकाणी संत श्री श्यामगीर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली त्या दत्त शिखरावर मोठी महापूजा भरते. आणि गेल्या वर्षीपासून त्यांनी एक नवा पेंडा काढून त्यांनी महापूजा एक सव्वाखंडी तांदळाची टाकण्याचं त्यांनी ध्येय ठेवलेलं आहे आणि त्यांनी ते ध्येय पूर्ण केलेलं आहे. आमच्या या दत्त संस्थानचे मठाधिपती आदरणीय श्यामगीर महाराज खरोखरच एक दत्तनाम असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे ते एक सचिव आहेत आणि त्यांनी आतापर्यंत बरचसं असं योगदान या पायदिंडीमध्ये दिलेलं आहे. त्या दिंडी काढण्याचा मागला एकच उद्देश आहे की सर्व जे हिंदू समाज आहे एक इतर व्यसनाधीन होऊन न होता एक सांप्रदायिक दत्तनामाच्या या नामस्मरणामध्ये यावं, भाविक व्हावं आणि सन्मार्गाला गती देऊन आपण आपलं जीवन उदार करावा असे त्यांचे एक संत श्री श्यामगीर महाराज यांचं म्हणणं असतं. आणि ते हमेशा प्रत्येक या भक्तांना मार्गदर्शन करतात की चांगला मार्ग धरा, वाईट व्यसनाच्या अधीन जाऊ नका, असं त्यांचं हमेशा मार्गदर्शन असते. आणि त्यांच्याच या आधिपत्याखाली आमची जवळजवळ आज 500 लोकांची पायदिंडी ह्या माहूरगडाकडे आगेकूच करत आहे.